2019 पूर्वीची जी काही वाहनं आहेत, तर त्यांना HSRP plate number plate बसवणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. नेमकी ही नवीन पद्धतीची जी नवीन अत्याधुनिक टेक्नॉलॉजी वापरलेली ही नंबर प्लेट जी आहे, तर ती का बसवण्याची वेळ आलेली आहे आणि ह्याची प्रोसेस नेमकी कशी आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड मॅडम आहेत. मॅडम, स्वागत आहे तुमचं. मला सर्वात पहिला प्रश्न आहे की हे नवीन पद्धतीची नंबर प्लेट बसवण्याची गरज का वाटली?
नाही, केंद्रीय मोटर वाहन नियम 1989च्या नियम 50मध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची तरतूद आहे आणि त्याबाबत रस्ते व महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली यांनी ऑलरेडी त्याबाबतचं GR काढलेला होता आणि त्याच्यामध्ये 1 एप्रिल 2019 नंतर उत्पादित झालेल्या सगळ्या वाहनांना high security registration plate बसवण्यात आलेली आहे. आणि 1 एप्रिल 2019 पूर्वीची जी वाहनं आहेत त्यांना कधीपासून सुरू त्यांनी लागू करण्याबाबत स्टेट गव्हर्नमेंटला त्यांनी पॉवर्स दिल्या होत्या. याच्यानुसार महाराष्ट्र शासनाने च्या निर्देशानुसार, परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांच्याद्वारे प्राप्त झालेल्या निर्देशानुसार 31 मार्च 2025 पूर्वी, 1 एप्रिल 2019 पूर्वी जे वाहनं रजिस्टर झालेली आहेत त्या सगळ्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं आवश्यक आहे.
नाही, HSRP या नंबर प्लेटबद्दल बरीच चर्चा आहे. मात्र एक सामान्य लोकांना एक प्रश्न आहे की ही नंबर प्लेट बसवायची काय गरज आहे, म्हणजे या नेमकं काय होणार आहे, म्हणजे आमचा काय फायदा होणार आहे, असा जनरल प्रश्न आहे.
ह्याच्यामध्ये कसं आहे, HSRPमध्ये जनरली आपण खूपदा बघतो की वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड केलेली असते, बनावट नंबर प्लेट लावलेल्या असतात. तर खूपदा आपल्याला असं लक्षात येतं की माझं आज व्हेकल आहे पुण्यामध्ये आणि मला जे चलान आलेलं आहे ते मुंबईतनं चलान आलेलं आहे. तर मग त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की अरे, माझी गाडी आज पुण्यात असताना मला मुंबईचं चलन कसं आलं? तर मग त्या ह्याच्यामध्ये असं होऊ शकतं की बाबा तो नंबर कोणीतरी तुमचा गैरवापर करून त्याच्याबाबतचे केसेस मिसयूज करत असतील वगैरे.
मिसयूज होत.
तर HSRP number plate जी आपण आता करतोय त्याच्यामध्ये असं आहे की ती HSRP number plate बसवल्यानंतर पुढे आणि मागे वाहनाच्या दोन्ही ठिकाणी आपण ती नंबर प्लेट बसवतो. ती नंबर प्लेट बसवल्यानंतर ते वेंडर्स त्याचे फोटो काढतील आणि जी वाहन प्रणाली आहे, जी वाहनांच्या ह्याच्यासाठी वापरली जाते, म्हणजे वाहनांचं ट्रान्सफर असेल किंवा गाड्यांचं रजिस्ट्रेशन वगैरे, ह्याच्यासाठी जी वाहन प्रणाली आहे त्या वाहन प्रणालीवर ह्याचं फोटोज टॅग केले जातील आणि त्याच्यामध्ये लक्षात येईल की ही वाहन प्रणाली जे काही नंबर प्लेट आहे ही HSRP बसवलेली आहे. तर आता खूप जणांचा असाही प्रश्न आहे की बाबा ह्याच्यात बनावट लोकही, म्हणजे बनावट नंबर प्लेटही बसवल्या जातील आणि होतील. तर जर बनावट नंबर प्लेट बसवल्या गेल्या असतील तर त्यांचं HSRPचं टॅगिंग होणार नाही वाहन प्रणालीवर. आणि जेव्हा बाहेर चेकिंगमध्ये ई चलान मशीन्स आमच्याकडे आहेत, पोलीस डिपार्टमेंटकडे आहेत, त्या ह्याच्यामध्ये लक्षात येईल की ह्यांना HSRP number plate नाही बसवलेली आहे. तर त्या ह्याच्यामध्ये तुमची नंबर प्लेट नाही बसवलेली आहे ते लक्षात येईल. आणि आता तुम्ही सगळेजण बघत असाल की एक्सप्रेस हायवेवर सगळ्यांना कोणी गाडी थांबवत नाही, त्यांना ITMSद्वारे म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीद्वारे त्यांना सगळ्यांना चलन्स येतात.
बरोबर.
तर या ITMSद्वारे जेव्हा चलन्स येतील त्या ह्याच्यामध्ये हे number plates immediate capture केले जातील.
ही जी नवीन प्रकारची जी नंबर प्लेट आहे, हे आपल्या नंबर प्लेटप्रमाणेच आहे की काय वेगळं काय त्याच्यामध्ये आहे?
नाही, त्याच्यामध्ये जे काही केलेलं आहे त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी वापरून घेऊन ते number plates हे केलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचा जेव्हा फोटो घेतला जाईल काय ना, तर ते एक्झॅक्ट तेच नंबर हे होतील आणि ते ॲटोमॅटिकली कॅप्चर केले जातात ना काय कॅमेऱ्याद्वारे, टेक्नॉलॉजीद्वारे.
बरं, आता आणि हे जे या ज्या number plates आहेत या सर्व प्रकारच्या वाहनांना बंधनकारक असणार?
हो, सर्व प्रकारच्या 1 एप्रिल 2019 पूर्वी रजिस्टर झालेल्या सगळ्या प्रकारच्या वाहनांना हे बंधनकारक आहेत.
बरं, आता समजा एखाद्याला नंबर प्लेट चेंज करायचे तर तो कशा पद्धतीनं करू शकतो, त्याने काय करायला पाहिजे म्हणजे त्याला ते नंबर प्लेट बदलून मिळेल?
नाही, नंबर प्लेट नंबर प्लेट म्हणजे तुमची जी आधीची जुनी आहे ती number plate HSRPमध्ये हे करायची आहे. तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट ह्याचं एम ते transport.maharashtra.gov.in या आमच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्हाला तिथे HSRPचं कळेल. त्याचबरोबर mhhsrp.com ही जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊनसुद्धा तुम्हाला HSRP number plate बसवण्याबाबतचं रजिस्ट्रेशन करता येईल. त्याच्यामध्ये पुण्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला फॅसिलिटी अशी अवेलेबल आहे की तुम्हाला डीलरशिपमध्ये जाऊनही ती लावता येईल किंवा घरी बोलून हे करता येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ते ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल आणि ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ती रजिस्ट्रेशन प्लेटबाबतचं कळून जाईल की तुम्हाला घरी बसवायची आहे का डीलरशिपमध्ये बसवायची आहे. याच्याबाबत आम्ही न्यूजपेपरद्वारे वगैरे सगळीकडे कस्टमर जे HSRPचे वेंडर्स आहेत, म्हणजे रोजमार्टा पुण्यासाठी MS Rosmarta safety systems limited he company आहे, तर त्यांचे जे कस्टमर केअरचा मेल ॲड्रेस आहे, त्याचबरोबर त्यांचा कस्टमर केअरचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ग्रीवेन्सेससुद्धा लोकांना असतात, तर त्याबाबतचे ग्रीवेन्सेसचे सुद्धा जो मेल ID आहे तो सुद्धा आम्ही पब्लिश करत आहोत त्याच्यामध्ये.
आता याच्यासाठी जी मुदत आहे तर ती 31 मार्चपर्यंतची आहे, परंतु 31 मार्चपर्यंत ज्यांचं जे कोणी हे नंबर बसवणार नाही, 2019 पूर्वीचं वाहन आहे मात्र त्यांनी जर ही नंबर प्लेट नवीन नाही बसवून घेतली तर कशा पद्धतीनं कारवाई होणार?
त्याच्यामध्ये विहित मुदतीमध्ये जर number plates नाही बसले आणि त्याच्याबाबतची जर कारवाईची वेळ आली आमच्यावर, तर मोटर व्हॅन कायद्याच्या कलम 177नुसार पहिल्या गुन्ह्यासाठी 500 रुपये आणि दुसऱ्या गुन्ह्यासाठी 1500 रुपये असे म्हणून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
आणि इतर जे म्हणजे वाहन दुचाकी वगैरे यांच्यासाठी सेम आहे?
सगळ्यांसाठी सेमच दंड त्याच्याबाबतचा.
बरं, आता अजून एक माझा एक छोटा प्रश्न आहे की आता 31 मार्चपर्यंतची मुदत आहे, मात्र आपल्या पुण्यामध्ये, पुण्याचंच उदाहरण घेतलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती दुचाकी आहेत, मोठ्या प्रमाणावरती वाहनं आहेत, हे 31 मार्चपर्यंत शक्य आहे का किंवा मग कसं काय, किंवा पुढे मुदतवाढ होऊ?
नाही, असं तर अशक्य कुठलीच गोष्ट नसते. आपण फक्त ठरवून करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकानेच ठरवलं की माझ्या सुरक्षेसाठी आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं हे करणं माझं आद्य कर्तव्य आहे असं समजून जर प्रत्येकाने केलं तर नक्कीच हे काम पूर्ण होईल आणि सगळ्यांनाच त्याच्याबाबत सुरक्षिततेबाबतचं फायदा होईल.
बरं. ही नंबर प्लेट जी आहे, ही नंबर प्लेट बसवण्यासाठी काय खर्च येणार आहे, काय त्याच्याबद्दल क्लिअरन्स आहे का?
त्या ह्याच्यामध्ये टू व्हीलर्स आणि थ्री व्हीलर्ससाठी 450 रुपये आहे. सॉरी, टू व्हीलर्स आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये आहे, थ्री व्हीलर्ससाठी 500 रुपये आहे आणि फोर व्हीलर आणि पॅसेंजर गाड्या असतील किंवा पॅसेंजर व्हेकल्स असेल, ट्रक्स असेल, ट्रेलर्स असेल, ह्यांच्यासाठी 750 रुपये एक्सक्लुडिंग GST आहे.
पुण्यामध्ये जे होणार आहे हे नंबर प्लेट चेंजचं काम, तर हे काय एजन्सीमार्फत होणार आहे?
हां, ती महाराष्ट्रामध्ये 3 झोनमध्ये डिव्हिजन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण झोन पुणे जिल्हा हा झोन 1मध्ये आहे आणि झोन 1मध्ये मेसर्स रोजमाटा सेफ्टी सिस्टीम्स लिमिटेड या कंपनीद्वारे ते बसवले जाणार आहेत. आणि या कंपनीनी त्यांचे 69 आउटलेट्स म्हणू आपण किंवा जिथे त्यांचे इक्विपमेंट्स आहेत आणि सगळे डीलरशिप्स आहेत, त्यांच्याकडे त्यांनी हे सुरू केलेलं आहे काम.
धन्यवाद मॅडम. अतिशय सोप्या शब्दामध्ये मॅडमने आपल्याला या नवीन नंबर प्लेटबद्दल सांगितलं आहे. 31 मार्चपर्यंतची मुदत आहे. आम्हीही तुम्हाला आवाहन करतो की 31 मार्चच्या अगोदर तुम्ही सर्वांनी ज्यांची कोणाची वाहनं 2019 पूर्वीची आहेत त्यांनी जरूर आपली नंबर प्लेट बदलून घ्यावी. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.